सात रस्त्याकडून गांधीनगरच्या दिशेने जाणाऱ्या कारने समोरून तीन मोटरसायकली, एक रिक्षा व कारला दिलेल्या धडकेत तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. कार पुढे दुभाजकाला धडकून उलटली. हा थरार सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडलाय. विजय शिवण्णा दौलताबाद वय चोपन्न, अनुराधा विजय दौलताबाद वय अठ्ठेचाळीस, राहणार भालेवाडी बिल्डिंग मॉडर्न शाळेसमोर सोलापूर, चंद्रशेखर कल्याणप्पा सावळके वय बेचाळीस, आंदेवाडी तालुका अक्कलकोट अशी जखमींची नावे आहेत. दरम्यान सुसाट वेगाने कार चालवणारा वृद्ध चालक चेतन अच्युत इनामदार याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मारुती कार क्रमांक एम एच बारा एच व्ही चौऱ्याहत्तर एकसष्ट सात रस्ता चौकाकडून येत होती. कारचा अचानक वेग वाढल्याने ती सुसाट सुटली. कारने सुरभी हॉटेलच्या अलीकडे एका मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी आर अठ्ठ्याण्णव सदोतीसला पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत मोटरसायकल स्वार रस्त्यावर पडून गंभीर जखमी झालाय. पुढे जाऊन याच कारने रस्त्याकडे उभा राहिलेल्या कार क्रमांक एम एच झिरो एक ए एक्स एकावन्न दहाला पाठीमागून जोरात धडक दिली. यामध्ये कारच्या पाठीमागील भागाचं मोठं नुकसान झालंय. कारच्या पुढे सुरभी हॉटेलसमोर थांबलेल्या रिक्षा क्रमांक एम एच तेरा एन चौऱ्याऐंशी एकसष्टला पाठीमागून धडक दिली. त्यात आतमध्ये बसलेले दोघ जण गंभीर जखमी झाले आहेत. एवढ्यावरच न थांबता मारुती कारने आणखी दोन मोटरसायकलांना धडक दिली आहे. मात्र त्या मोटरसायकलांचं फारसं नुकसान झालं नाही. हा थरार सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडला आहे.